आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापूर विभागात ऊस गळीत हंगामात अडथळे, साखर उतार्यात 3% घट. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी जिल्ह्यात 7 ठिकाणी शेतीमाल हमीभाव केंद्रांची निर्मिती आणि थंडीचा कडाका वाढल्यानं सोलापूरकर गारठले. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर विभागात 35 साखर कारखान्यांचा गाळप हंगाम सुरू आहे. मात्र ऊस गाळप करण्यात अडथळे येत आहेत. अतिवृष्टीमुळे ऊसाच्या पिकातील जमिनीत अजूनही ओल आहे. त्यामुळं ऊस तोडणीचं हार्वेस्टर यंत्र आत जाऊ शकत नाही. त्यामुळं कारखान्यांना ऊसाचा पुरवठा म्हणावा तसा होत नसल्यानं उतार्यात 3% घट आली आहे. या स्थितीबद्दल कारखानदारांनी चिंता व्यक्त केली आहे. सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या सोयीसाठी 7 ठिकाणी शेतीमाल हमीभाव केंद्र उभारण्यात आली आहेत. बार्शी तालुक्यातील उंबरगे, करमाळ्यातील मांगी, माढा, पंढरपूर, मंगळवेढा, अकलूज, अक्कलकोट या ठिकाणी असलेल्या खरेदी केंद्रांमध्ये ही सोय करण्यात आली आहे. 15 नोव्हेंबरपासून या केंद्रांमध्ये शेतकऱ्यांनी पिकांची नोंदणी करावी असं आवाहन राज्य पणन विभागाचे विभागीय व्यवस्थापक मनोज वाजपेयी यांनी केलं आहे. हमीभावाचा शेतीमाल संबंधित तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खरेदी केंद्रांवर खरेदी केला जाईल असंही त्यांनी सांगितलं. सोलापूरच्या होटगी रस्त्यावरील विमानतळाची सुरक्षितता राखण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेनं ठोस पाऊल उचललं आहे. या विमानतळाच्या शेजारी असलेलं अतिक्रमण, मांसाहारी पदार्थांचा कचरा आणि संरक्षित भिंत इत्यादी बाबींची पाहणी काल करण्यात आली. अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या पथकानं संबंधितांना कारवाईचा इशारा दिला आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या महाराष्ट्र आणि सोलापूर शाखेच्या वतीनं 14 ते 16 नोव्हेंबरपर्यंत राज्यस्तरीय वार्षिक परिषद आयोजित करण्यात आली आहे. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मंजुषा शहा यांनी ही माहिती पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेत अवयवदान, लसीकरण, क्षयरोग यासह विविध विषयांवर चर्चासत्र होतील असंही त्यांनी सांगितलं. उद्या शुक्रवारी संस्थेच्या सभागृहात वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या डॉक्टरांचा सन्मान करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं.
सोलापुरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकातील रेल्वे पुलाचं पाडकाम होणार असल्यानं वाहतुकीसाठी 54 मीटर रस्ता करण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. महापालिकेचे आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी काल मध्य रेल्वेचे मंडल प्रबंधक डॉ. सुजित मिश्रा यांची भेट घेतली आणि या संदर्भात चर्चा केली. हा पर्यायी मार्ग त्वरित सुरू करण्याबाबत आयुक्तांनी भर दिला. टिकेकरवाडी रेल्वे स्थानकाचं विस्तारीकरण होणार असल्यानं कुमठे तसंच होटगी रस्त्याबाबतही यावेळी चर्चा करण्यात आली. यानंतर शहरात विविध ठिकाणी सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी आयुक्तांनी केली. सोलापुरातील श्रीमान भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान आणि दिगंबर जैन गुरुकुल परिवार यांच्या वतीनं भाऊसाहेब गांधी यांच्या जन्मशताब्दीचं औचित्य साधून जैन गुरुकुल प्रशालेत रक्तदान शिबिर भरवण्यात आलं होतं. त्यात 135 जणांनी रक्तदान केलं. संस्थेचे अध्यक्ष तथा मानद सचिव डॉ. रणजित गांधी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या हस्ते या शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. सांगोला तालुक्यातील महूदच्या मुख्य चौकातील अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात पाडून टाकण्यात आलं. जत ते इंदापूर हा राष्ट्रीय महामार्ग आणि पंढरपूर ते मल्हारपेठ हा राज्य महामार्ग असे दोन मोठे रस्ते या चौकातून जातात. याच रस्त्यांवर अतिक्रमण झाल्यानं वाहतुकीची कोंडी होत होती. या संदर्भात या भागातील नागरिकांनी तक्रार केली होती. त्यानुसार हे अतिक्रमण पाडून रस्ता मोकळा करण्यात आला. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी नगरपालिकेच्या निवडणूक संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी शिल्पा ओसवाल यांनी संबंधितांची बैठक घेतली. आचारसंहितेचा भंग होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी अशी सूचना त्यांनी केली. राजकीय पक्षांचे नेते, स्थानिक गटप्रमुख, प्रशासकीय अधिकारी हे या बैठकीला उपस्थित होते. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढला आहे. सोलापूरचं बुधवारचं किमान तापमान 17 अंशांपर्यंत खाली आलं आहे. वाढत्या थंडीमुळे सोलापूरकरांना चांगलीच हुडहुडी भरून आली आहे. जिल्ह्यात रबी पिकांची उगवण झाली असून ही थंडी या पिकांची वाढ होण्यासाठी लाभदायक ठरणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपरिषद आणि 1 नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष तसंच नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून काल बुधवारी तिसऱ्या दिवसापर्यंत नगराध्यक्षपदासाठी 3 आणि नगरसेवक पदाकरिता 38 अर्ज दाखल झाले आहेत. नगरपालिका प्रशासनाचे जिल्हा सह आयुक्त योगेश डोके यांनी ही माहिती दिली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानमध्ये विश्वकल्याणाचं तत्व दडलेलं आहे, असं प्रतिपादन प्रवचनकार सारिका कुलकर्णी यांनी केलं. सोलापुरातील श्री शुभराय मठात संत ज्ञानेश्वर यांच्या 750व्या जयंतीनिमित्त काल व्याख्यान ठेवण्यात आलं होतं. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. ज्ञानदेवांचं पसायदान या विषयावर त्यांनी निरूपण केलं. सोलापुरातील डॉक्टर सुनील विभूते यांना राज्यस्तरीय महामृत्युंजय वाङ्मय पुरस्कार जाहीर झाला आहे. गडचिरोली येथील नाट्यश्री कलामंच यांच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या पुरस्कारासाठी डॉक्टर विभूते यांच्या मिरॅकल या विज्ञान कथा संग्रहाची निवड करण्यात आली आहे. पुढच्या महिन्यात 7 तारखेला गडचिरोलीत ज्येष्ठ रंगकर्मी पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणे यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान केला जाणार आहे. सोलापूर महानगरपालिकेकडून रहदारीला अडथळा ठरणाऱ्या रस्त्यांवरील बेवारस वाहनं जप्त करण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. काल दिवसभरात विभागीय कार्यालय क्रमांक 8 मधील भागात 5 वाहनांवर कारवाई करण्यात आली. गुरुनानक चौकातील डाक कार्यालय, कुर्बान हुसेन नगर या ठिकाणी 2 रिक्षा ताब्यात घेऊन रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. या मोहिमेमुळे अनेक ठिकाणी वाहन मालकांनी आपल्या गाड्या काढून घेतल्या. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. यंदाच्या अतिवृष्टीमुळे पालेभाज्या तसंच फळभाज्यांची आवक घटल्यानं बाजारात उपलब्ध होणाऱ्या या भाज्यांचे दर तेजीत आहेत. सर्वच भाज्यांच्या दरानं किलोमागे शंभरी गाठली आहे. बोरामणी येथील ग्लोबल व्हिलेज पब्लिक स्कूलची विद्यार्थिनी गौरी पाटील हिची छत्रपती संभाजीनगर इथं उद्या होणाऱ्या राज्यस्तरीय तलवारबाजी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी 18 जागांकरिता 117 अर्ज वैध ठरले आहेत. छाननीत 2 अर्ज नामंजूर झाले. आता तापमान. सोलापुरात काल बुधवारी नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 32.8, किमान 17.1. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी.
सोलापूर विभागात ऊस गळीत हंगामात अडथळे, साखर उतार्यात 3% घट, शेतकऱ्यांच्या सोयीसाठी जिल्ह्यात 7 ठिकाणी शेतीमाल हमीभाव केंद्रांची निर्मिती आणि थंडीचा कडाका वाढल्यानं सोलापूरकर गारठले. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.